यवतमाळ घाटंजीतील तरुणांच्या पुढाकाराने यशस्वी स्वच्छता अभियान. स्वच्छ भारत मोहिमेला नवा ऊर्जा प्रवाह. घाटंजीतील तरुणांच्या पुढाकाराने यशस्वी स्वच्छता अभियान. स्वच्छ भारत मोहिमेला नवा ऊर्जा प्रवाह. घाटंजी घाटंजीतील उत्साही तरुणांनी सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवत शहराच्या विविध भागांत स्वच्छता अभियान राबवून एक प्रेरणादायी उदाहरण घालून दिले आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या धर्तीवर आयोजित या उपक्रमाला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. महत्त्वाचे सांगायचे म्हणजे सर्व तरुण हे पुणे, मुंबई या सारख्या शहरांमध्ये शिक्षण घेत आहे, परंतु त्यांची आपल्या गावाबद्दलची आपुलकी, प्रेम, जिव्हाळा या उपक्रमामध्ये दिसून आला. या उपक्रमात मयूर राठोड, तनुज बेसकर, मंगेश जोगे, रोशन जाधव, अनुज राठोड, प्रफुल पवार, ओम विरदंडे, प्रथमेश भोयर, प्रथमेश गंगशेट्टीवार, श्रेयस आडे, वैभव ठाकरे, अक्षय वातिले, बंटी गवई, गोलू फुसे, विनोद बावणे, प्रफुल खोब्रागडे यांनी सक्रिय सहभाग घेतला. शहरातील सार्वजनिक ठिकाणे आणि निवासी परिसरातील गल्लीबोळ स्वच्छ करण्याचे काम या तरुणांनी उत्साहाने केले. सदर मोहिमेकरिता घाटंजी नगरपरिषदेच्या वतीने ट्रॅक्टर, ट्रॅक्टर डोजर, झाडू, कचऱ्याच्या पिशव्या, हातमोजे, मास्क, पावडे, टोपले, विळे पुरविण्यात आले होते. सदर साहित्याचे सहाय्याने या तरुणांनी दिवसभर श्रमदान करून जेसीस कॉलनीमधील व प्रोफेसर कॉलनीमधील परिसर स्वच्छ व सुंदर बनवला. या उपक्रमातून नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण करण्यातही त्यांनी मोठे योगदान दिले. सदर मोहिमेमधील तरुणांशी बोललो असता त्यांनी सांगितले की घाटंजी शहर स्वच्छ, सुंदर व हरित आहे, परंतु सदर ठिकाण हे खाजगी मालकीचे प्लॉट आहे व रहिवासी कचरा टाकत असेल करिता सदर ठिकाणच्या नागरिकांनी सदर ठिकाणी कचरा टाकू नये याबाबत विनंती केली आहे. या स्वच्छता मोहिमेदरम्यान घेतलेले छायाचित्रे आणि व्हिडिओ युवकांच्या एकतेचा आणि समाजसेवेच्या भावनेचा उत्कृष्ट प्रत्यय देतात. ही छायाचित्रे आता इतर तरुणांना प्रेरणा देण्यासाठी आणि आपलं शहर आपली जबाबदारी हा संदेश पोहोचवण्यासाठी स्थानिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध केली जात आहेत. या उपक्रमाच्या यशामुळे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे की जेव्हा नागरिक आणि स्थानिक प्रशासन एकत्र येतात, तेव्हा बदल घडवणे शक्य होते. या तरुणांनी भविष्यातही अशा स्वच्छता मोहिमा नियमितपणे राबवण्याचा संकल्प केला आहे. स्वच्छ शहर म्हणजे निरोगी शहर आणि ती सुरुवात आपल्या हातूनच व्हायला हवी, असे एक स्वयंसेवक आनंदाने म्हणाला. इंडिया न्यूज ट्वेंटी एट यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.